हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? आम्हालाच उशीर झालाय. हो का, योगी तर चाललं. योगी काय करते या? कपडे भिजवाय गेली, कपडे भिजवाय, निर्म्यात घालाय कपडे. हो का, आता भांडी कुंडी सगळं झालेलं आहे. परत तेवढीच भांडी निघाल्यात घासायला. ठीक आहे, योगी गेली कपडे भिजवायला. बरीच लय भांडी निघते ती घासायला भावा बहिणींनो. दोन दोन काय म्हणतात जाळ्या भांडी, दोन जाळ्या निघते ती भांडी घासायला. तर तुमच्या पूनमताईनी बनवलाय मस्त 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 असा मसाले भात. कुणा कुणाला आवडतो मसाले भात? चला ह्या का दाखवते तुम्हाला मसाले भात, एकच नंबर. तर कुणा कुणाला आवडतो खायला? चला खायला मसाले भात, मसाले भात. थांबा, मला आधी त्या पातेल्यावर झाकायला काहीतरी आणू दे भांड. झाकती बघुल्यावरती. पियाचा चाललाय अभ्यास. लोणचं खात नाही तर मग भावा बहिणींच्या कमेंट आल्या ते. आणि तू खुशाल लोणचं खाल्लंय बीपीला.
पडलं उलटून.
पडलं. मग मी काय तुला म्हणलं होतं, मळमळ होईल, खाऊ नको लोणचं.
सगळं पडलं. कायच राहणार पोटात खाल्लेलं.
लोणच्याने मळमळ करल म्हणलं ना.
लोणच्यानं नाही पूनम, काय जर खाल्लं तर माझ्या पोटातच राहिलं का माझं हे होतंय, उमचाळतंय, लगेच उलटी चालू होते.
हो का, झाकाय आणलं पाणी इथं हे केलं होतं मी, भरून ठेवलं होतं पातीला, स्वयंपाकाला ह्याला पाणी लागतं ना. तर आता मसाले भात दाखवते तुम्हाला. तुमचं दाजी आणि आवी गेला जेवून, दुपारी आलती जेवायला घरीच. ती काय म्हणतात कामावर जवळच होती, मग आली दोघं पण घरीच जेवायला. मग गरम गरम त्यांना चपात्या पिपात्या केल्या योगीनीच. दाखवते तुम्हाला मसाले भात. तर ह्यो का पूनमताईने केलेला भात म्हणजे कसा नाद खोळा. लय दिवस झालं केलेला वाटाणे भात. तर तोंडाला पाणी सुटलंय बघून. तर सगळ्यांनी ज्याला खायचं आहे त्यांनी या खायला भात. तुमची पूनमताई तर खाणार आहे आता परात भरून. मसाले भात बघा कसा आहे.
मसाले भात, मसाले भात. हा नाद नाही करायचा मसाले भाताचा. बघा. गरम गरमच आहे अजून. झणझणीत मसाले भात. झाकण टाकते. खायचा आहे आता मसाले भात. एकदा भात खाल्ला म्हणजे जरा ढेकणावानी होईल. होय दाजी, भात खायचा का नाही? भात, मसाले भात खायचा खायचा आहे त्यांना. आत्या, भात खायला या. मामा, या की भात खायला, मसाले भात.
केला.
हा.
एवढं केलाय का?
या या, चला येऊ गे.
ते असं केलं.
चला की, अव चला, अव चला.
काय देवा, खरं नाही.
काय बाया.
म्हाताऱ्याला काय झालं जा?
इथं खायला झालं तर तुला.
या या. ए पिया, उचल ग तुझं. आज काय तुमचं दाजी आवी बाहेरच आहे तर कामा. वय चल मसाले भात खायला.
तिथं तिथं खायचं आहे.
ए चटई हात. हा, इथंच खायचं आहे. ए उचल तुझं सामान सुमान, ती उशी फिशी. नंतर कर तिथं अभ्यास. गार होतो पटकीन आहे फॅनला, म्हणजे मला गोळाचे गोळ जमत्यात खायला, तसं मला जमत नाही मग.
वा.
तुला माहित आहे का, मला गरम जमत नाही भात.
जीव अंडाळा होतं गरम गरम.
हा, जीव आंधळल्यावानी होतो मग माझा. तुला माहित आहे ना तुझ्या लेकीला भात किती लागतो खायला, ते अर्ध भगुल.
हा.
<laughs>
सगळे भात खात्यात लय.
हा, पियाचा चाललाय अभ्यास, तिचा प्रोजेक्ट लिहती ना ती, प्रोजेक्ट लिहायचं चाललंय तिचं काम. चटई हातात बसत्याला ती मामा ती.
तसलं चिटकावायला लागतं काय?
वर शास्त्रज्ञांचं फोटो चिटकवायचं आणि खाली त्यांची माहिती.
मग
ते राती आणलेला आहे ना.
हम्म.
काहीच फोटो.
झणझणीत आता मसाले भात असा केलेला आहे भाऊ बहिणींनो.
शास्त्रज्ञ.
तर चला मस्तपैकी आता खायचा आहे. योगी बी खाणार. आमच्या सासूबाई तर येतच नव्हत्या, पण बळच बोलावल्यात, बळच.
अयो.
त्यांना सुनाच्या हाताचं खायचं नसतं काय ना. होय.
तुम्हाला त्याच येऊन जाऊन द्या.
असं ना, गोड लागत नाही का सुनाच्या हाताचं?
चला मसाले भात, मसाले भात, भांडी घ्या. हो का योगी पराती काढायला लागली पराती. मसाले भात, मसाले भात.
बोलताना नाही ना का तिथं?
हा, का नाही खात, का नाही खात?
चला भावा बहिणीला मसाले भात खायला मस्त पैकी.
अगं I I I. मसाले भात, मसाले भात, का नाही खात, का नाही खात?
हा, भात आणला ना अजून तवरच खाया, चला खाया चला.
मग
डॉक्टर.
योगीच्याच हाताने आगमन होणार होतं म्हणून.
अयो.
हे ती मला उचलायचं नाही ग म्हणून.
नाही बाय, गरम आहे, मला भीती भरायला.
ह्याच्यात हो, ह्याच्यात घे. थांब, तुला देते मी एक परात देते. थांब एकच मिनिट, एकच मिनिट. कशा हो? हा, एकच मिनिट. आपल्यापाशी आयडिया आहे की दार ठेवूया. हा, आता कसं वाटतंय? भारी मसाले भात खायचाय.
उशिरा झोपलो म्हणजे ही होत नाही.
हा, माझ्या आईने ह्यांनी कुणी वर कशाला इथून लवकरच आपलं जायचं.
अशीच हातर उभी चटई तिथं बसते, तिकडं मी बसते इथं.
तो इकडे इकडे बसत की सरकून, त्याच्यावर नको घाण करू.
कशाला खा खा.
एक नंबर असा मसाले भात केलाय हो का.
हो घ्या इकडे सर अशी, त्याच्यावर घाण भरू नको, नाहीतर तिकडे वडून घे.
आता संध्याकाळचा स्वयंपाक आहे ना, किड माकडं यायच्या आधी करावा लागत. तिथं काय होतं माहितीये का, पावसा पाण्यामुळं पुंगास पुंगास तसले किडकं येतात लाईटीला.
या रोळेच खाऊन पिऊन बसायचं, काय त्याचं करा.
हा, शेंगदाण्या चटणी आणली काय ना योगीने?
हे सगळं सगळंच वडून घेते तिकडे.
नाही नाही.
हा,
मम्मी हात काही बसायला चटई.
हा, हातर ना मोठी बसतेल ती तिथं आते ती आहे बस तू पण तिकडे.
मी इथंच बरे, मी इथंच बरे,
नको इथं टेकून बसते.
मी काय इकडे टेकायला
बर बस मामा ती योगी काका बसतेल तिकडं.
मी बसले आपले इथं. चला बसा.
अयो, शेंगदाण्या चटणी सांडली.
बसा पाहुणे.
बसा पाहुणं. परत आणायचं ना पी येऊ का अजून मोठाले? हा, असल्या मोठाले. हो का, असा भात केलाय भाऊ बहिणींनो, मस्त असा झणझणीत.
टेका.
आर आर सांडला र सांड. हा, बाटली आण ना दोन.
कुठे आणली की बाटली मी? एकच बस झाली की काय बारकी बाटली हे मी.
ठेवून घे. खाल्ली होती चपाती.
इतकं दिलं का
अग.
इतकं कसं कमी कर, हे कमी
हे होय.
हा
कर.
कमी कर.
खा ना.
नाही खाय.
अव खा.
मला दे ह्यातली उलशी काढून.
ह्यातलं किती
हा, त्या टोकाला हो, ह्यातली दे काढून.
बाई, भात खाऊ वाटत नाही तिला.
उगा आता खाते तुमच्या नादाला आता.
तिला पोळ्या आवडतात.
होय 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 होय. बस बस बस.
बेसनाच्या पोळ्या.
होय होय, बेसन.
धरा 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 ना.
बस. हा, इथं म्हाताऱ्याकडे घे.
बघा आता हाय का, मी देते तर.
ती तांबे असलेला डाळ तांबे.
हा.
जाड आहे का ते तांबे?
हा.
हा हा, जाड आहे. ह्याच्यात पाणी घेतलंय.
मस्त केलाय भात.
खावा.
करा चालू.
लय वाढायचा.
हा?
लय वाढायचा. लय केलाय ते.
मला तर लय आवड, मला तर लय आवड.
ह्या बाटलीत पाणी वातावरण.
त्यांना येऊन जाऊन येऊन जाऊन ते हा.
तोच हुशार काय तसा गाव.
आता पोरी ही येते
पुरी येते.
शिवन्यान ती शिवन्यान कशाला आणली ग चटणी?
कुणाच खाया.
खायला आणली ग.
हा.
कोरडी
कुणाच
बस बस बस. मामानं मावशीनं जेवायला सगळ्यांनी.
सगळ्या जेवायला या. हे का बसली जेवायला.
जेवण करा या भाऊ बहिणीनो.
हा, ये जेवायला.
या जेवाय.
मग आता ही काय जेवण चाललंय आता भात.
भात खायला या, भात या.
हा.
मस्तपैकी झणझणीत मसाला भात आम्ही खाणार आहे. तर चला पटापटा खायला.
लोणचं घ्यायचंय का?
लोणचं घ्यायचं कोणाला?
ये की.
भाऊ घ्यायचं ना लोणचं? लोणचं तो तिथं आहे घे.
हा.
खायला नाही आवडत तिला.
मला
चला, मस्तपैकी वाढलाय भात. आता मी करणार आहे चालू मस्तपैकीच.
झणझणीत.
टमाटा अजून टाका पाहिजे. टमाटा भातात असलेलं लय चांगलं लागतं, टमाटा जास्त असलेलं.
तर चला भाऊ बहिणीनो, मस्त असा मसाले भात खायला.
घ्या.
टेस्टी.
लोणचं पण आहे त्याच्याबरोबर, शेंगदाण्याची चटणी पण आहे.
दादी लोणचं घे की.
घ्या की लोणचं.
गोड लागतोय का त्या?
हा, लय चांगला आहे.
खा.
जेवा जेवा जेवा, मग चांगला भारी आहे.
मग भारी केलाय.
हा.
छान केलाय.
छान.
हा.
मला तर वास आला म्हणलं चांगला भात केला.
हा.
मला वास आला त्याच वेळेस म्हणलं चांगला भात केला पुन्हा.
हा मग.
आईची जरा आपदा होती बरं का त्या गोळ्यानी, पण हो द्या हो.
ती गोळ्याने शुगरने काय होतंय भाऊ बहिणींनो, आता सांगन मी तुम्हाला परत. त्या शुगरच्या गोळ्याने ज्याला शुगरच्या असा बीपीच्या म्हणजे आपल्या शुगरच्या गोळ्या चालू आहे त्यांना, <laughs> शुगरच्या गोळ्या चालू आहेत त्यांना माहितीच असेल शुगरच्या गोळ्याने काय होतं ती.
मी मला दाखवते.
प्रयत्न करते पण ते राहिना.
बरं आहे उलट.
आता लोणचं तुला द्यायचं नाही आहे.
नको ग बाय.
शिवण्या अपूर्व आहे तर शाळेत. चला मग भाऊ बहिणींनो, या चला सगळ्यांनी जेवायला मस्त पैकी.
या तरी आता 5 वाजत आल्या ते. या जेवण कराय भाऊ बहिणींनो,
होय.
जेवण करायला बाबा.
मस्तपैकी असा दुपारचा बी नाही, तिपारचा बी नाही, मधल्या टायमातला बी नाही, संध्याकाळी काय का त्याला मध्ये
<laughs> रात्री जेवलो होतो 1:30 वाजता.
चहाच्या टायमाचा बी नाही आपला.
हा.
येरवाळे स्वयंपाक करायचा आणि येरवाळे जेवायचं.
अव रात्री गॅसची टाकीचं बटनच उपसून निघालं होतं, त्याच्यामुळं रात्री चूल मांडली तिकडं, पण चूल बी पेट नाही.
किती द्या. हा. काय खरं.
लोणचं भारी झालं बरं का, भारी मुरलंय लोणचं.
हा, पहिल्यांदाच केलंय मी,
लोणचं मस्त मुरलं, मग तेलाचा मारा जास्त दिलाय है का ना गाया.
म्हणूनच नाही खाल्लं चांगला केलं.
पहिल्यांदाच केलंय मी लोणचं.
भारी लागलं म्हणून खाल्लं.
पण लय भारी केलं,
हा?
खावा खावा.
भारी लागलं म्हणून खाल्लं.
पहिल्यांदाच केलं पण छान केलंय, मुरलंय छान. आणि अजून केशरी आंबा आहे हो तसला केसाचा, लोणच्याचा.
केसरी आंबा, हा लोणच्याचा आंबा.
केसर असतं ना त्याला जास्त ती.
हम्म.